चला नमस्कार. जातीय फतवा निघाला, गाव आहे आणि त्या गावामध्ये कोणीतरी माईकवर बोलतो, बाकीचे शंभर दोनशे ऐकतात आणि त्याच्यातून फतवा निघतो, घोषणा केली जाते की बाबा हा व्हिडिओ पाहून घ्या एकदा.
आणि जे तिथं सामान घ्यायला कोणी जर बघितलं त्याला पाच हजार रुपये दंड होईल गाववाल्यातर्फे, दोन हजार रुपये दंड होईल गाववाल्यातर्फे. आणि ते पैसे दंड ज्याच्या ज्याला ज्याला होतील त्यांना दंड नाही जर दिला त्याच्या कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही. बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही. आणि ते सप्त्याच्या टायमाला जेवढे दंड वसूल होतील ते सप्त्याच्या टायमाला. आणि सप्ताह आपल्या गावामध्ये सप्ताह करतो, त्या सप्त्यामध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे. मान्य का सगळ्याला? दारू सुद्धा कुठेच प्यायची नाही, दारू सुद्धा मराठ्याची जिंकते आहे. बाहेर जायचं नाही तर मुंडावाडीत दोन दुकान आहेत, मुंडावाडीच्या दुकानावर प्यायचं. मराठ्याच्या धाब्यावर जेवायला जायचं नाही, मराठ्याच्या बारवर जाऊन दारू पेत बसायचं नाही.
हा आता हा कोण टग्या आहे, कोण बोलणार आहे काय माहीत नाही, पण याचा फतवा आहे की मराठ्यांना आपल्या दुकानात येऊ द्यायचं नाही, आपण त्यांच्या दुकानात जायचं नाही, आपण दवाखान्यात जरी प्रॉब्लेम आला तर आपण आपल्या डॉक्टरकडे जायचं. त्यानंतर हा वारकरी संप्रदायावर आला आणि म्हटला बाबा की महाराज जरी असेल तर त्यांचे महाराज आपल्या याला बोलवायचे नाही, आपले महाराज त्यांना बोलवायचे नाही. काळ होता बाब्या, त्या काळामध्ये मराठ्याच्या बाजूला ओबीसीचं शेत असेल, वंजारी साळीमाळी कोळ्याचं शेत असेल तर एकमेकाला आऊत कामा पडायचं, बैल लागायचे, खुरपणी कोळपणी है ना, याचे मजूर त्याच्या शेतात, त्याचे मजूर याच्या शेतात, तेव्हा आपण त्याची जात पाहिली नाही. आणि त्यानंतर समाज म्हणजे ताई भवन पाटील नाही, समाज ही त्याच्यापेक्षा फार मोठी व्यापक गोष्ट आहे. आणि ही फार मोठी व्यापक गोष्ट असताना एखादा टग्या असं भाषण देतो, त्याच्यातून सामाजिक तेढ निर्माण होते. तेव्हा तुमचं काम होतं खाली बसणारे जे टाळ्या वाजवत होते, तर तुमचं काम आहे की त्या ठिकाणी वक्ते बोलवा, वक्ते नाही. कोणातरी उभं राहायचं होतं, ही गोष्ट थांबवायची होती. त्यानंतर ज्यानं व्हिडिओ केला त्यानं तो शेअर करायचा नव्हता.
हे तुमचं काम होतं. पहिली गोष्ट व्हिडिओ करायचा नव्हता, केला तर तो शेअर करायचा नव्हता. आणि पहिली गोष्ट जो बोललाय तर ऐकणाऱ्यापैकी कोणतरी उभं राहून त्याच्यात दोन तोंडात वाजवायची होती. पण झालंय काय माहिती आहे का, या समाजात वक्ते कमी आणि वक्ते वाढलेत. ही गोष्ट थोडी जराशी लक्षात घ्या. अरे त्या विचारवंतांनी, समाजसुधारकांनी स्वतःच्या संसाराची राख रांगोळी केली आणि तुमच्या भारता तुमच्या हातात एवढी पवित्र भारतभूमी दिली, त्याची तुम्ही माती करत आहात. हे जर असंच चाललं ना, इंग्रजांनी आपल्याला गुलाम करण्याचं एकमेव कारण कारण आपण एकत्र नव्हतो. त्यानंतर हे झालं, तो बुद्धीनं गरीब होता, त्याला अक्कल नव्हती, तो बोलला. त्याच्यानंतर हा दुसरा व्हिडिओ पहा.
होती. त्यांची मिटिंग घेतली, माईक लावून मिटिंग घेतली, माईक सिस्टीम लावून मिटिंग घेतली त्या ठिकाणी. डोळे बुवा राग येऊ देऊ नका तुम्हाला. माईक सिस्टीम लावून मिटिंग घेतलेली आहे तिथं. त्यांनी अशी मिटिंग घेतली, मराठा समाजाच्या दुकानावर दुकानावर सामान घेण्यासाठी, किराणा सामान घेण्यासाठी जायचं नाही, मराठा समाजाकडून काही घ्यायचं नाही, त्यांच्या घरी चाही प्यायला जायचं नाही, त्यांना बोलायचं नाही. अशी कोणी मिटिंग घेतली? एक विशिष्ट समाजाच्या लोकांनी मिटिंग घेतलेली आहे. याच्यामध्ये मला विशेष वाटलं नाही, मराठा समाजाच्या दुकानावर काही घेतलं नाही पाहिजे, काही केलं नाही पाहिजे, याचा मला काही विशेष वाटलं नाही. पण एक शब्द त्यांनी विशेष वाटला म्हणून बोलतोय मी, कारण का मी जातीवर आणि फातीवर काही जास्ती बोलत नाही, बोलतच नाही, ते आवडत नाही. पण मी जर बोलायला चालू केलं तर माणसाचं कुठून रक्त निघेल काही सांगत नाही. त्या लोकांनी असे शब्द वापरले त्या मीटिंगमध्ये की मराठा समाजाचे कीर्तनही आपल्या गावामध्ये आजपासून घ्यायचे नाहीत. अरे तुमचे गाव बोटावर मोजण्याप्रमाणे आहेत. ठीक आहे, तुम्ही देवाची शपथ घेतली, तुमची संकल्पना चांगली आहे, पण वेड्या हो, हीच जर संकल्पना आम्ही मराठा समाजाने जर केली तर तुमचे कीर्तनकारच आहेत किती आणि तुमचे गावच किती आहे, वाड्या आणि वस्त्या. आमचे गाव आहेत, गाव मराठा समाजाचं. आणि आम्ही जर विचार केला तुमच्या समाजाचे कीर्तन आमच्या सप्ताहामध्ये आम्ही होऊ द्यायचे नाहीत, आणि ते आजपासूनच जर ठरवलं नाही, आम्ही जर उठलो तर पुरुषोत्तमभाई काय करू शकणार नाही. तुम्ही करणार काय मग?
आता हे महाराज आहेत, नारदाच्या गादीवरून यांचं प्रवचन चालू आहे. त्याच्यानंतर तुम्ही वाड्या वस्त्यावर राहता, आमची तर गावाच्या गाव आहेत, आम्ही पुरुषोत्तम महाराजाचं देखील ऐकणार नाही. पण महाराज नेमकं मराठा समाजाबद्दल जागरूक का झाले याचं मुख्य कारण सांगतो की जेव्हा तिथं विषय निघाला की आता कीर्तनकार देखील बोलवायचे नाही, आणि म्हणून महाराजांच्या ही गोष्ट अंगलट आली. महाराज बोलायला लागले, महाराज तुमचं काम नारदाच्या गादीवरून बोलत असताना तुमचं काम तुम्ही संत आहात आणि जी डोक्यानं चालतात ती पंत असतात, जी अंतःकरणातून चालतात ती संत असतात. तुमचं काम आहे मानव आणि ईश्वर याच्यामधला तुम्ही दुवा आहेत. तुम्ही संख्येनं किती, त्याच्यानंतर आम्ही ठरवलं तर, ही जी तुमची आरेरावीची भाषा होती का ही जराशी, त्याच्यानंतर मी बोलल्यावर रक्त कोणी कोण निघल, म्हणजे तुमच्या हातात काय दाब नाही, तुम्ही कोणाला टोचणार आहेत. अरे तुमची भाषा काय, तुमचं वजन किती, तुम्ही बोलायले किती, है ना. वारकरी संप्रदायाचा आम्ही सन्मान करतो. माझे वडील कीर्तन करायचे, माझी आई वारकरी संप्रदायात, त्याच्यानंतर माझ्या गळ्यात सुद्धा माळ आहे. एवढं असताना तुम्हाला ही भाषा शोभत नाही. तुमचं काम चुकलंय, तुमचं कामच ते नाही, पण तरी तुम्ही बोललात है ना. वस्तीवर ताड्यावर हे बोलण्यापेक्षा महाराज कीर्तनाचे तुम्ही पैसे घेता, भाषणाचे आम्ही पैसे घेतो, तर तुम्ही एक गोष्ट मला दाखवा की की तुम्ही चार पाच लेकरं दत्तक घेतले, त्यांचं शिक्षण घेतलंय, काहीतरी काम दाखवा. त्याच्यानंतर या दोघांच्या व्हिडिओवर ज्या ज्या भिकारचोटांनी खाली कमेंट केल्या की तुमचं काही चुकलं नाही, आम्ही सोबत आहोत, मग ते या समाजाचे असो का त्या समाजाचे असो, तर टग्यांनो तुम्ही सोबत राहताना एक गोष्ट लक्षात घ्या, सोबत राहा ना कोणाच्या, तर मराठा समाजात याच्या अगोदर एखाद्या गोरगरीब शेतकऱ्यांना आत्महत्या केली का, त्याच्या घराच्या सोबत राहा. त्या त्याच्या घरातल्या पोरीच्या लग्नाचा प्रश्न आला का, तिथं सोबत हे म्हणा. एखाद्या पोरीला नीटमध्ये क्लास करायचा आहे, परीक्षेला जायचंय, पैसे नाहीत, तेव्हा म्हणा आम्ही सोबत आहेत. एखाद्या घरात गोरगरीब ग्रामीण भागातली लेकरू आहे, तिच्या लग्नाचा प्रश्न निर्माण झालाय, स्वयंपाक करायचा आहे, तेव्हा म्हणा आम्ही सोबत आहेत. तिथं सोबत नाही. हे दोघं कोणतरी टगे काहीतरी डायलॉग मारतील, त्याच्यात खाली तुम्ही सोबत म्हणता आणि समाजातला तिढा वाढवता. अरे यानं मरसाल. ज्ञानेश्वर महाराजांच्या आईवडिलांना जलसमाधी घ्यावी लागली तरी माऊली म्हणाले अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरण तीन लोक. हे दोन समाज म्हणजेच त्यांनी विचार केला का की ज्या समाजानं माझ्या मायबापाला त्रास दिलाय त्या समाजाचं काही वेडवाकडं व्हावं नाही, त्या समाजाच्या प्रगतीचा विचार त्यांनी केलाय. मग तुम्ही वारकरी संप्रदायात असताना नारदाच्या गादीवरून तुमची जीभ घसरती कशी? हा शेवटी देवान तुम्हाला अक्कल दिली, तुम्ही एवढं तरी म्हणले संत भगवान बाबा महेच, चोखामेळा महेच आणि माऊली पण महेच. पण इथून पुढं महाराष्ट्रातल्या तमाम प्रबोधनकारांना, वक्त्यांना विनंती आहे की सामाजिक तेढ जिथं वाढल तेव्हा तुमचं काम आहे, प्रबोधनकाराचं काम आहे, वक्त्याचं काम आहे, विचारवंताचं काम आहे, शिक्षकांचं काम आहे की तुमचं काम आहे ही कुठली तरी ही विचारसरणी थांबली पाहिजे. आपण एकत्र राहिलो पाहिजे. रस्त्यानं चालताना ऍक्सिडेंट झाला, कांगणे सरच्या पाया लागलं, कांगणे सर म्हणणार का की बाबा ओबीसी वाला वंजाऱ्याचा जो कोणी असेल तोच मला मदत कर, है ना, मला हार्ट स्पेशालिस्ट वंजारी समाजाचा डॉक्टर भेटला नाही म्हणजे मी वंजाऱ्याचा डॉक्टर पाहिल का नाही? अरे जेव्हा दुःख स्वतःवर येते का तेव्हा शेजारीच कामा येतो, पाटील कामा येत नाही, भाऊ कामा येत नाही, ताई बी कामा येत नाही. तिथं कामा कोण येणार? तुझ्या शेजारी येणार आहे. आणि म्हणून कुठंतरी हे जातीय तेढ कमी करा, भंगार धंदे बंद करा. त्याच्यानंतर कोणी असे भिकारचोट काही स्टेटमेंट देत असतील, डायलॉग मारत असतील तर तो व्हिडिओ काढू नका, त्याला प्रसिद्धी देऊ नका. काही मुद्दाम प्रसिद्धीच्या हव्यासापाठी काहीतरी बोलत असतात, त्याला कुठतरी थांबवा. आणि ते थांबवलं नाही तर इंग्रजांनी जे आपल्यावर केलं होतं ते यायला लय वेळ लागणार नाहीये. म्हणून विनंती आहे, मला काही लागलं तर मला मदत करणारा जो कोणी असेल तो माझ्यासाठी जवळचा आहे, मला जो कोणी मदत करेल तो माझ्यासाठी जवळचा आहे. मग तुमचं काम काय?
आपल्या घरावर चोरी करायला कोणी आलं तर शेजारी धावून येणार आहे का? तू म्हणणार का फक्त जातीचेच या? आणि प्रत्येक गावात राहण्याचं स्वातंत्र्य, कलम एकोणीस आहे भाऊ, कोणत्याही जाती धर्माचे लोक एकत्र राहू शकतात. मग असं झालं असेल तर या देशामध्ये स्वातंत्र्य करताना आपण धर्मानुसार राज्य निर्माण केले का? नाहीये. जातीनुसार केले का? नाहीये. मग ही जात आणलीच कुठून? म्हणून कोणाच्या भाषणानं कोणाच्या अफवेवर बळी पडू नका, आपण एकत्र आहोत, कळलं का? आणि गेल्यावर तो गेल्यावर त्याच्याबद्दल चांगलं बोलण्यापेक्षा जिवंतपणे साथ द्या. जातीच्या पलीकडे मानवता नावाचा धर्म आहे तो जपासा, है ना? अरे एवढ्या मोठ्या जाती, एवढे मोठे पंथ, एवढा मोठा धर्म, त्याच्यातून राज्यघटनेनं आपल्याला एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केलाय. आज तर कायदा एकीकडे गेला, प्रत्येक जण स्टेटमेंट द्यायला, कायद्याची भीतीच राहिली नाही. तो जो पहिला म्हणला की त्यानं अफवा काढली, त्यानं माईकमध्ये बोलला की यांना येऊ देऊ नका आणि त्यांच्या दुकानात जाऊ नका, पहिले त्याला काय करा तीस मिनिटं टाइम लावून हाना. त्याच्यानंतर हे महाराज म्हणले याला बी हाना, काही फरक पडत नाही. कारण प्रबोधन करताना तुमची विचारसरणी काय पाहिजे, एकात्मता टिकवली पाहिजे. त्याच्यानंतर खाली जे टगे भिकारचोट म्हणालेत ना, आम्ही तुमच्या सोबत आहोत, त्या व्हिडिओवर आणि या व्हिडिओवर तुम्हाला आवर्जून सांगायला सोबत राहा. जिथं कोणी गरजेनं नडलाय का त्याच्यासोबत राहा. जिथं गोरगरिबी गरिबी आडवी आली आणि त्या गरीबाचं मरण आडवं आलं ना त्याच्यासोबत राहा, त्याला साथ द्या. एखाद्या पोरीचं लग्न होईना ना तर स्वयंपाकात मी मदत करतो, तुम्ही मदत करा, त्याच्यासाठी साथ द्या. एखाद्या लेकराला शिकताय ना तेव्हा साथ द्या. आणि त्याच्यानंतर काही वाटलं असेल ह्या समाजाचा हे म्हणून बोलला तर फोक्या इथं परभणीत येऊन पाय किती पोरं कांगणे सरकार कोणत्या जाती धर्माचे प्रियत, मग डायलॉग हाणतो, नुसतं बोलत नसतो, जे आहे ते वागतो तसं करतो. मग विनंती आहे इथून पुढं पर्सनली तुमचे नावं घेऊन तुमच्यावर व्हिडिओ बनवण्याची पाळी येऊ नका आणि मला ट्रोल करून काही धतुरा वाकडं होत नाही, कळलं का? अगर तुम्हारे पीठ पीछे तुम्हारी बात हो रही है इसका मतलब तुम्हें कोई बात है. पण विनंती आहे जातीय तेढ कमी करा. हे जर असंच चाललं तर येणारा काळ बिघडाल. येणाऱ्या विधानसभेत तुम्ही असे भंगार धंदे करसाल आणि जातीय दंगली निर्माण करसाल. म्हणून प्रत्येकावर सरकारला पण विनंती आहे जरासं नेटवर कंट्रोल ठेवा. ह्या दोन जी बी इंटरनेट डेटामुळं काय व्हायलंय, या गरीबाच्या पोराला मी बेरोजगार आहे याची जाणीवच होईना. म्हणून यानं व्हिडिओ शेअर करणं, याचं फेसबुकवरलं मोकार लिखाण, यावर कुठंतरी बंधनं घालणं काळाची गरज आहे. आणि बंधनं घातली नाही तर मात्र आपले दिवस बिघडणार आहेत. म्हणून विनंती आहे मायबाप सरकारला, या इंटरनेटवर हे जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य बाबासाहेबांनी दिले का त्याचा जरा दुष्परिणाम लोक जास्त वापरायलेत, म्हणून तुमच्यावर कुठंतरी कंट्रोल पाहिजे, तुम्ही एकत्र राहिले पाहिजे. कारण मी अंतिमतः आणि जन्मतः भारतीय, सेज that doctor Babasaheb Ambedkar. Chhatrapati Shivaji महाराजांनी अठरा पगड जातीचे लोक एकत्र केले आहेत. त्यांनी जात धर्म पाहिला नाही. स्वराज्य निर्माण करताना मला या जातीसाठी निर्माण करायचे हे नाही पाहिलं. अरे शेतकऱ्याच्या पिकाच्या देठालाही धक्का लागला ना पाहिजे. काय तत्व होते? आज कुठं गेलं रे? जुन्या काळात सप्ते होते, त्या सप्त्यानं तुम्ही एकत्र आले तेव्हा देव वाटला का? तुम्ही संत वाटले का? त्यानंतर पारावर एकत्र आले, पंगतील एकत्र होते, त्याच्यानंतर पोळ्याच्या सणाला एकत्र आले, त्याच्यानंतर सण समारंभावर एकत्र आले, तेव्हा तुम्हाला जात दिसली नाही. आणि आता या दुकानावर त्यांना येऊ द्यायचं नाही, त्यांच्या दुकानावर आम्ही जाणार नाही. हे भंगार विचारसरणी बोलणारे यायलाही कुठं आडकाठी आणा. प्रबोधन करणाऱ्या विनंती आहे, सामाजिक एकोपा कसा राहील, समाज कसा एकत्र टिकल याबद्दल तुम्ही बोलचाल. नाही तर नेक्स्ट टाइम मी हे तुम्ही हे, तुमच्या नावाने व्हिडिओ घ्यावा लागेल मला. सामाजिक एकोपा निर्माण करावा. हा भारत अखंड एकात्मतेत नांदलेला आहे, तो तसाच राहावा एक विनंती करतो. ही शिक्षकाची, प्रबोधनकारांची, वक्त्याची, कीर्तनकाराची जबाबदारी आहे. सामाजिक सलोखा निर्माण करणं तुमचं काम आहे. तुमच्या सर्वांना पुनश्च शुभेच्छा देतो. त्या गोरगरिबाच्या कुठल्याही जातीचा असेल, आरक्षण मराठा समाजाचं असेल तर ते न्यायालयीन प्रविष्ट बाब आहे. इकडले कोणी म्हणले नाही देणार त्यांच्या हातात नाही, ते म्हणले आम्ही याच्यात जाणार तर त्यांच्या हातात नाही. शेवटी ठरवणारं न्यायालय आहे, ते न्यायालयीन प्रविष्ट बाब आहे. म्हणून आपल्यातले हेवे दुवे बाजूला सारा, माणूस या नात्यानं एकत्र या, त्याच्या चेहऱ्यावरलं दुःख पहा, त्या दुःखासोबत लढण्याची ताकद त्याला द्या, तरच आपण टिकणार आहे. आता येणारा काळ आपला वाईट असेल, तो वाईट काळ येऊ नाही यासाठी समाज म्हणून एकमेकाच्या सोबत राहा, हीच कळकळीची सर्वांना विनंती आहे. समाजातून म्हणजे धर्मातून, समाजातून, समाजातून जातीवर तुम्ही जाणार नाहीत. आपला सर्वश्रेष्ठ धर्म तो एकच आहे, तो म्हणजे अखंड भारत देश. सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.